छोले आणले छोले, नुसते छोले नाही, त्यान पनीर बी टाकीते.
अशी तुम्ही भाजी खाल तर हॉटेलची भाजी पण इसराल. म्हणून मी आज बनवते छोले पनीर मसाला. छोले पनीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: भिजवलेले छोले, 3 चिरलेले कांदे, पनीर, 2 टोमॅटोची प्युरी, आले लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, हा छोले मसाला 2 चमचे, 1 चमचा हळद आणि 2 चमचे कोळी मसाला. आता आपण कुकर चुलीवर ठेवूया. आता आपण कुकरमध्ये तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये 2 तेजपत्ता, 6 ते 7 काली मिरी, 3 वेलची आणि 1 दालचिनीचा खडा घालूया. आता आपण यामध्ये चिरलेला कांदा घालूया. कांदा शिजत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ही टोमॅटोची प्युरी घालूया. आता यात आपण सर्व मसाले घालूया. हळद, कोळी मसाला, जिरा पावडर, धना पावडर, छोले मसाला आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट ही पण घालूया. सर्व मसाले मिक्स करून घेऊया. मसाले जळू नये म्हणून त्यात थोडं पाणी घालूया. तुम्ही बघू शकता छानपैकी तरी आलेली आहे वरती. आता आपण त्यामध्ये छोले चणे घालूया. हे छोले चणे आता आपण घालून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालूया. चवीपुरतं मीठ सुद्धा घालून घेऊया. आता आपण कुकर लावून घेऊया.
आणि ह्या कुकरच्या आपण 4 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरची शिट्टी होईपर्यंत आपण पुरी बनवूया. इथे मी मैदा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडं तेल घालूया. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. पहिला हे तेल आहे ना ते मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया.
थोडं घट्टसर पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला मळतो त्याचप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे.
आता आपण यात थोडं तेल घालूया. आता आपण या पिठाला 10 मिनिटे झाकून ठेवूया. आपल्या कुकरची चौथी शिट्टी पण झालेली आहे. आता हा कुकर आपण उतरवून ठेवूया. आता आपण पनीर तळून घेऊया. कढईत तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये पनीर तळूया. मी इकडे पनीर तळून टाकते छोले भाजीमध्ये. जर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये टाकले ना तर पनीर कडक होतात, म्हणून पनीर तळून भाजीत टाकायचे. आणि जर तुम्हाला तळायचे पण नसतील ना तर कुकरला भाजी शिजवून घ्यायची, नंतर त्यामध्ये 5 मिनिटं शिजवायचे पनीर, कारण पनीर सॉफ्ट असतो त्यामुळे लगेच शिजतं. पनीर तळून झालेले आहेत. आपण आता ते बशीत काढून घेऊया. आता आपण कढई उतरवून घेऊया.
छान सुगंध पसरलाय आणि आपले चणे पण मस्त शिजलेत बघा. आता आपण यामध्ये तळलेले पनीर घालूया आणि 2 ते 3 मिनिटं फक्त शिजवून घेऊया. आहे की नाही एकदम सोपी छोले पनीरची भाजी, पटकन होते. अवघ्या 15 मिनिटात ही भाजी तयार होते. आता आपण पुरी लाटून घेऊया.
तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये पुरी तळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली इथे पुरी छान फुगलेली आहे. इथे आपल्याला पुरी 2 वेळाच उलटायची आहे. तुम्ही जास्त उलटपालट केली ना तर ती पुरी जास्त तेल खाते आणि ती पुरी खूप तेलकट पण दिसते. तुम्ही बघू शकता सगळ्या पुऱ्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत.
आपल्या पुऱ्या सुद्धा तयार झालेल्या आहेत आणि छोले पनीरची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही रंग बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे भाजीला.
जर अचानक पाहुणे आले आणि काय सुचत नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा, कारण खूप छान लागते आणि 15 मिनिटात तयार होते. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा.